आदिनाथ सहकारी साखर कारखाना करमाळ्याच्या महायुती पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ झाला आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असणार?
aadinath karkhana हा कुठल्याही पक्षाचा नाही. aadinath karkhana हा सगळ्या करमाळा तालुक्यातील आणि बारा गावं जामखेड तालुक्यातली त्या सभासदांच्या भाग भांडवलावरती उभा राहिलेली संस्था आहे. त्याच्यामध्ये कृपा करून पुन्हा तुम्ही पक्षीय राजकारण आणू नका, कारण एका कुठल्याही पक्षाचा इथं सभासद नाहीये. हा शेतकरी सभासद ऊस उत्पादक ह्या संस्थेचा सभासद आहे, त्यामुळे सगळे आम्ही तिथं मालक आहोत.
आपण
आणि आपल्या मालकाची एखादी संस्था चालत असताना की तो कारखाना आमच्या मालकीचा आहे, तो चांगला व्यवस्थित चालावा, अशी सगळ्या सभासदांची भावना आहे. इथं महायुती सरकार पक्ष आहे असं नाही, आम्ही राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते आहोत.
परंतु यावरती आपण पाहिलं की जो प्रचार शुभारंभ होता त्या बॅनरवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील यांचे फोटो आहेत, परंतु बाकीच्या नेत्यांचे तुमच्या महाविकास आघाडीचे नाहीत, मग याच्यामध्ये राजकारण नाही का?
याच्यामध्ये याच्यामध्ये राजकारण हा विषय नाही आहे. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, ही ज्याच्या त्या त्यांचा विषय आहे. विषय माझा एवढाच आहे की फक्त aadinath karkhana आज सभासदांचा वाचला पाहिजे आणि पहिली आणि शेवटची संधी आज संजय मामाच्या रूपाने या तालुक्याला मिळालेली आहे. ही संधी सभासदांनी गमवू नये. आणि बारामती ॲग्रोचा विषय वेगळा आहे, कारण बारामती ऍग्रो हा एक वेगळा कारखाना आहे, आमचा हळगावमध्ये कारखाना आहे. आम्ही काय फार मोठा आदिनाथमध्ये इंटरेस्टेड नाही आहे, पण ही संस्था एक मी इथला जबाबदार सभासद आहे. मला सुद्धा तुम्ही राजकीय त्याच्यामध्ये धरू नका, कारण तुम्ही सुद्धा असं म्हणलं पाहिजे की हा सभासद आहे, ऊस उत्पादक आहे, त्या संस्थेमध्ये माझं भाग भांडवल आहे, त्या संस्थेचं हितचिंतन माझं काम आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जबाबदारीने ह्याचं सगळं जर बघितलं तर संजय शिंदेच हा एकमेव या कारखाना वाचू शकतो आणि सभासदाला न्याय देऊ शकतो, ही माझी खात्री आहे. आणि म्हणून मी संजय मामाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे.
आपण पाहतोय की subhash gulve हे नाव घेतल्यानंतर शरद पवार असतील, आमदार रोहित पवार असतील, यांच्या निकटवर्तीय म्हणून ओळख आहे. मग या निवडणुकीबाबतीत आपलं काय आमदार रोहितदादा पवार यांच्याशी चर्चा होऊन ही निवडणूक लढवली?
अजिबात अशी कुठलीही चर्चा झाली नाही, कारण मी त्यांना पण माहिती आहे की मी इथं बारामती ॲग्रोचा जरी डायरेक्टर असलो तरी सुद्धा ह्या आदिनाथ कारखान्याचा माजी व्हाईस चेअरमन आहे, जिल्हा परिषदचा सभा उपसभा उपाध्यक्ष होतो. ह्या भागातलं मला सगळ्या माझ्या नेटवर्क आहे, त्यामुळं आमचं सुद्धा इथं त्या आदिनाथमध्ये कुठंतरी आमचं मन गुंतलेलं आहे आणि ती संस्था चांगली चालावी अशीच माझी भावना आहे.
आता पाहतोय की आपण आता जे डायरेक्टर होते त्या जामखेड भागातील, त्यांनी बोलताना सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी फक्त एकाच आमदाराने काम केलं, म्हणजे ते आमदार रोहित पवार यांनी, परंतु आमदार संजय शिंदे देखील स्टेजवर होते, म्हणजे त्यांनी काम केलं नाही का?
आता ते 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 तिथले ते त्या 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 मतदारसंघातले ते उमे मतदार आहेत, त्यांची नेत्याबद्दलची भावना त्यांनी मनमोकळेपणाने मांडली. ह्याच्यामध्ये माझा काय दोष? त्यांना जो अनुभव आला ते त्यांनी मांडला, त्याच्यामुळं त्याला कुठेतरी तुम्ही जोडून वगैरे काहीतरी अशा पद्धतीने जाऊ नका. फक्त तुम्ही सुद्धा पत्रकारांना विनंती आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा राजकारण करू नका. aadinath karkhana वाचला पाहिजे, aadinath karkhana सभासदांचा राहिला पाहिजे आणि aadinath karkhana संजय मामा शिंदेच चालवू शकतो, ही आमची खात्री आहे. कारण गेली वीस वर्ष मी मामाचं राजकारण किंवा जे काही त्यांचं संस्था चालवणे, कुठली एखादी अं, काय म्हणतात त्याला उद्योग करत असताना, चालवत असताना त्याचे बारकावे हे त्या माणसाला माहिती आहेत, कारण त्याला लाईट युनिट किती जळती ह्याचा सुद्धा अभ्यास आहे. त्यामुळे टेक्निकली संजय मामाला मला तर वाटतं की जिल्ह्यामध्ये तोड नाही आणि अशा माणसाच्या नेतृत्वाखाली कारखाना शंभर टक्के चालणारच.
दशरथ अण्णा कांबळे यांनी म्हटलंय की सुभाष आबांनी जुने व्हिडिओ बाहेर काढावे.
दशरथांना हे माझ्या वेळेस ते सुद्धा माझ्याबरोबर संचालक होते, त्यांनी सुद्धा त्या कारखान्यामध्ये सत्ता उपभोगली आहे, त्याच्यामुळे त्या सुद्धा संस्थेचं त्यांना खरंच वाईट वाटतंय. आणि त्यांनी आमच्या विरोधी संचालक मंडळात त्यांचं पॅनल उभा आहे, तरी देखील त्यांनी आमच्याबद्दलची भावना चांगली व्यक्त केली. ते सुद्धा त्यावेळेस बारामती ॲग्रोच्या बाजूने होते, रोहित पवारला येऊन भेटले होते, दादा तुम्ही कारखाना चालवा, आमचं सहकार्य राहील, अशी सुद्धा दशरथ अण्णाची भूमिका त्यावेळेस होती. मला सुद्धा वारंवार आम्ही फोनवरती बोललेलो आहे की आबा ही कारखाना चालवा, आणि त्यांनी सुद्धा ती खंत बोलून दाखवली. त्याच्यामध्ये ते चुकीचं काय बोलले?
आता या निवडणुकीमध्ये माजी आमदार जयवंतराव जगताप हे देखील माघार घेतले, परत बागुल गटाने माघार घेतले. पाठिंब्यासाठी काय आपण भेट घेणार आहे का?
आता ते पक्ष जे काही नेतृत्व करतायत संजय मामा शिंदे हे निर्णय घेतील. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, माझ्या जबाबदारी काय, तर मी एक बाबा त्या अधीनातमध्ये मी त्या प्रक्रियेमध्ये होतो आणि माझी खात्री पटली आहे की संस्था मामा चालवू शकतो. आता मामाने ठरवावं सगळ्याचं सगळ्याचे मोठ बांधून. आणि माझं एकच म्हणणं आहे, ह्या हे करण्यापेक्षा त्यांच्याकडे आम्ही जाण्यापेक्षा आज सभासदाला माहिती आहे आणि त्या नेत्यांना पण माहिती आहे कारखाना कोण चालवू शकतो.
आबा, आदिनाथ आदिनाथच्या संदर्भातल्या निवडणुकीबाबत महायुती आदिनाथ बचाव पॅनल असं नाव दिलेलं आहे, परंतु संजय मामा शिंदे हे महायुतीच्या कुठल्याच घटक पक्षामध्ये सध्या तर नाही आहेत, फक्त सक्रिय कुठल्या तरी पक्षात आहेत पण प्रवेश नाही आहे. पॅनल प्रमुख आहेत आणि इतर शिवसेना असेल यांचा पाठिंबा आहे, तरी सुद्धा महायुती हे नाव
तुम्हाला एकच सांगतो, हे व्हेंटिलेटरवर आहे aadinath karkhana, त्याच्यामध्ये मामाला सगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांची गरज आहे तो कारखाना बाहेर काढायला, आणि म्हणून मामा स्वतःच्या चाणक्याने ह्या सगळ्यांची मोठ बांधतोय. का तर ते कारखाना व्हेंटिलेटरवर आहे, त्याला वाचवायचं असेल तर सगळी माणसं पाहिजेत, subhash gulve सारखा पाहिजे, तिथं फायनान्सर पाहिजे, सगळ्याची मोठ मामाने बांधली. आमचं सुद्धा म्हणणं इथं पक्षीय राजकारण न आणता संजय मामाला सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे आणि aadinath karkhana वाचवला पाहिजे.
रावगाव गटातून जे बागल गटाच्या आधीच्या निवडणुकीमधून जे लढले होते तेच आता संजय मामा शिंदे यांच्या गटातून परत एकदा निवडणुकीला सामोरं जातात.
मला कुठलं गटतट गटतट काही माहित नाही, मी फक्त संजय मामाचं नेतृत्व कारखान्यामध्ये उभा आहे आणि मामा चेअरमन होतोय म्हणून तो कारखाना वाचणार आहे.
अंतर्गत काय पाठिंबा आहे का? नाही, बागल गटाचा अंतर्गत पाठिंबा आहे,
मामाने जरी पॅनल उभा केला असता आणि मामा जर स्वतः उभा नसता तर मी सुद्धा मामाच्या स्टेजवर गेलो नसतो.
बागल गटाचा अंतर्गत पाठिंबा आहे का?
मला काहीच माहित नाही.
आपण आपण भाषणामधून सुद्धा रश्मी काकांचा उल्लेख केला.
मी मी मला जे सहकार्य केलं, बागल गटाने सहकार्य केलं, संजय मामाने तर ज्या वेळेस बारामती ऍग्रो घेत होता त्यावेळेस मामा सुद्धा, आता मला काही गोष्टी बोलता आल्या नाहीत पावसामुळे, मी रितसर सांगणार होतो. मामा बरोबर आमची मिटिंग झाली, मामा म्हणले मला माझ्या मतदारसंघातला कारखाना आहे, मला घेऊ द्या, मला टेंडर भरू द्या.
तरी देखील मामाला मी आग्रह केला आणि राजेंद्र पवाराबरोबर मिटिंग केली आणि त्या दिवशी सगळी चर्चा झाल्यानंतर संजय मामाने जो टेंडरचा बंच होता तो माझ्या हातात दिला आणि चांगलं टेंडर भरा आणि कारखाना चालवा, माझ्या शुभेच्छा.
बॅनर बॅनरवरल्या फोटोचं नेतृत्व तुम्हाला मान्य आहे?
मला राजकीय काही बोलायचं नाही, कारण मी फक्त एक ओनली सभासद आहे, शेतकरी आहे आणि आदिनाथ कारखान्याचा हितचिंतक आहे.